मी सर्व सुखी असा कोण आहे, विचारे मना तूची शोधून पाहे. मना त्वाची रे पूर्व संचित केले, तया सारखे भोगणे प्राप्त झाले. मना मानसी दुःख आणू नको रे, मना सर्वता शोक चिंता नको रे. विवेके देह बुद्धी सोडून द्यावी, विदेहीपणी मुक्ती भोगीत जावी. मना सांग पा रावणा काय झाले, अकस्मात ते राज्य सर्वे बुडाले. म्हणून कुडी वासना सांडी वेगी, बळे लागला काळ हा पाठी लागी. जीवा कर्मयोगी जनी जन्म झाला, परी शेवटी काळ घेऊन गेला. महाथोर ते मृत्यू पंथेची गेले, किती एक ते जन्मले आणि मेले. मना पाहता सत्य हे मृत्युभूमी, जिता बोलती सर्व ही जीव मिमी. चिरंजीव हे सर्व ही मानिताती, अकस्मात सांडोनिया सर्व जाती. मरे एक त्याचा दुजा शोक वाहे, अकस्मात तोही पुढे जात आहे. पुरेना जनी लोभ रे क्षोभ त्याते, म्हणून जनी मागुता जन्म घेते. मनी मानव व्यर्थ चिंता वाहते, अकस्मात होणार होऊनी जाते. घडे भोगणे सर्व ही कर्मयोगे, मती मंदते खेद मानी वियोगे. मना राघवे विन आशा नको रे, मना मानवाची नको कीर्ती तुरे. जया वर्णिती वेदशास्त्रे पुराणी, तया वर्णिता सर्व ही श्लाघ्यवाणी. मना सर्वता सत्य सोडू नको रे, मना सर्वता मिथ्य मांडू नको रे. मना सत्य ते सत्य वाचे वदावे, मना मिथ्य ते मिथ्य सोडून द्यावे. बहु हिंपुटी होई जे माय पोटी, नको रे मना यातना तेची मोठी. निरोधे पचे कोंडिले गर्भवासी, अधोमुख रे दुःख त्या बाळकासी.